आता फेरी नंबर 19 नंतर अजून दोन फेऱ्या त्या अशा राहतील की व्हीव्हीपॅटच्या दोन मशीनी ज्या धुळे ग्रामीणच्या आहेत, ज्या दोन मशीन ज्या काउंटिंगला उघडत नव्हत्या, त्यामुळे त्याच्या व्हीव्हीपॅटचे काउंटिंग करावे लागणार आहे. त्यामुळे आता 19 नंबरची जी फेरी मी आपल्याला क्लिअर करतो, त्यानंतर धुळे ग्रामीणची 20वी फेरी म्हणजे एका मशीनचं व्हीव्हीपॅटचं काउंटिंग आणि 21वी फेरी म्हणजे धुळे ग्रामीणची दुसऱ्या व्हीव्हीपॅटचं मशीनचं काउंटिंग. तर आता 19व्या फेरीमध्ये काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना आतापर्यंत 5,82,149 मतं आहे, तर बीजेपीचे डॉक्टर सुभाष भामरे यांना 5,70,994 मतं आहे. याचाच अर्थ 19व्या फेरीपर्यंत डॉक्टर काँग्रेसच्या शोभा बच्छाव काँग्रेसच्या या 5,155 मतांनी आघाडीवर आहे. आणि आता फेरी 20 आणि 21 म्हणजे दोन धुळे ग्रामीणच्या ज्या व्हीव्हीपॅट मशीन ज्या ओपन करून त्यांचं काउंटिंग होणार आहे. म्हणजे त्या दोन मशीन ज्या प्रॉब्लेम देत होत्या त्यांच्या व्हीव्हीपॅटचे त्याच्यावरून काउंटिंग होणार आहे. आता जर आपण असं म्हटलं सर की दोन मशीन, आता एका मशीन मध्ये जर 60% मतदान झालंय तर समजा किती असेल, तर 600 600 दोन्ही मिळून एक 600 700 समजा 500 600 आणि दुसरीमध्ये एक 500 600, तर 1000-1100 मताचंच आता काउंटिंग 20 आणि 21 मध्ये बाकी आहे असं माझा अंदाज आहे. आणि 19 नंबरच्या फेरीमध्ये शोभाताई बच्छावांनी 5,155 मतांची आघाडी घेतली आहे. त्यामुळे याच्यावरून एक अंदाज निकालाचा आपल्या समोर येतोय की काँग्रेसच्या डॉक्टर शोभाताई बच्छाव या विजयाच्या जवळ पोहोचलेले असं दिसतंय. त्या विजय त्यांच्या पथ्याशी आहे असा एक अंदाज बांधता येईल. हा आपण अंदाज बांधूया. आणि आता व्हीव्हीपॅटच्या फक्त एक मशीन ती 20वी फेरी आणि दुसऱ्या व्हीव्हीपॅटची 21वी फेरी, या दोन्ही मशीन ज्या आहेत त्या धुळे ग्रामीणच्या आहे. आता या दोन्ही मशीन हा 5,100 कितीचा लीड तुम्ही सांग, 5,155चा लीड तोडू शकतो का हे बघणं महत्वाचं आहे. आणि मग त्यावरून आपल्याला अंदाज बांधता येतो. तर जवळपास एकंदरीत काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांचा विजय दृष्टीपथात दिसतोय.
नक्कीच सर, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल, कारण की खूपच लोकांच्या या ठिकाणी फोन्स कॉल येत होते आणि त्यांची आतुरता लागून होती या निकालासंदर्भात. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. आणि शेवटची अपडेट देखील आपल्याकडून जाणण्याला आनंद होईल सर.
सर, आता त्या व्हीव्हीपॅटच्या काउंटिंग आहेत, त्यांना ते एक एक ते काउंटिंग करावे लागणार आहे, त्याला वेळ लागू शकतो.
हो
ते 20 नंबर आणि 21वी नंबरची फेरी होईल. एका धुळे ग्रामीणच्या एका व्हीव्हीपॅटचं मशीनाचं काउंटिंग ते होईल, त्याला ती 21वी फेरी होईल.
हो
आणि धुळे ग्रामीणची दुसरी एक मशीन व्हीव्हीपॅटने ती 22वी फेरी होईल. बस तेवढं झालं का निकाल जाहीर होतोय. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे 19व्या फेरीनंतर या व्हीव्हीपॅटच्या दोन मशीनी हा लीड तोडू शकतो का किंवा तोडू शकेल का, किती मत त्याच्यात असतील आणि काउंटिंगला आणि तेवढे नाहीच की एवढा, म्हणजे त्यामुळेच एकंदरीत एक अंदाज आपण बांधूया की यांचा विजय दृष्टीपथात दिसून येतोय.
नक्कीच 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 सर, धन्यवाद.
एकंदरीत त्याच्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह दिसून येतोय, एक हालचाल सुरू झालेली आहे.
हो नक्कीच सर, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
बघू शकतात आपण की धक्कादायक माहिती की ज्या निकालाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो निकाल आता धुळेचा निकाल आता जवळजवळ हाती आला आहे असं म्हणण्यास हरकत नाही. अजून जरी 2 राऊंड बाकी असले तरी देखील यामध्ये मताधिक्य आणि शोभाताई बच्छाव यांना 5000ची लीड आहे या ठिकाणी आणि ते लीड आणि बाकी असलेलं वोटिंग तोडू शकतं का यामध्ये तफावत आहे आणि यामुळे या ठिकाणी कुठेतरी शोभाताई बच्छाव यांचा विजय आता निश्चित मानला जात आहे. त्याच पद्धतीने.